गुटू गुटू करतय पोटात बाय, काय करू आई मला समजत नाही. गुटू गुटू करतय पोटात बाय, काय करू आई मला समजत नाही. मागल्या वाटण सार सुटलं ग बाय, तू या हाती काय भेटलंच नाही. मागल्या वाटण सार सुटलं ग बाय, तू या हाती काय भेटलंच नाही. गुटू गुटू करतय पोटात बाय, काय करू आई मला समजत नाही. गुटू गुटू करतय पोटात बाय, काय करू आई मला समजत नाही. पर्यावर आलो होतो गुरा गवाई, फिरून गेलो त्यात पाणी नाही आहे. रातीचा मधानी डोळा लागाय, बकरात काय बाय लागल गळाय. करू उठलं ग बाय, काय करू आई मला समजत नाही. करू उठलं ग बाय, काय करू आई मला समजत नाही. गुटू गुटू करतय पोटात बाय, काय करू आई मला समजत नाही. गुटू गुटू करतय पोटात बाय, काय करू आई मला समजत नाही. वाटत सारं सुटलं ग बाय, गोवाया आधी काय भेटलंच नाही. मला वाटत सारं सुटलं ग बाय, गोवाया आधी काय भेटलंच नाही. मला वाटत सारं सुटलं ग बाय, गोवाया आधी काय भेटलंच नाही. मला वाटत सारं सुटलं ग बाय, गोवाया आधी काय भेटलंच नाही.
पेंद्या, माझं नाक चोंदलंय, वास घे बघ कसला येतोय.
ह्यो वास कसला घेतो? तर पर्यावर नाही आला ना?
छी, वासाड्या, हात ते धुतलास का?
अरे पण पर्यावरण आलं म्हणून काय झालं? तू वास.
ये.
अरे मेला, पर्याय आल्यावर घाणीचा हात धुवायला नको काय?
अरे घाण कसली, तू पण वास घे.
इकडे वास घेतो मी.
हा.
ती काय पडलेत ना ती पण उचल तू.
हा.
पण तू वसाड्या पर्यावर कशाला गेला होता?
अरे अरे, त्याचं काय झालं माहितीये का? ऐक बघ, राहिलंय.
राहिलं.
थांब, थांब, थांब.
तुझा पूस आपला. अरे इकडे, त्याचं काय झालं माहितीये का?
हा, बोल.
अरे थांबा जरा.
हा.
अरे त्याचं काय झालं, अरे परवाच्या दिवशी ना, अरे मी घरात झोपला होता सकाळी.
हा. तू झोपलास?
अरे सकाळी घरात झोपला होता आणि तेव्हा बायको गेली हिरीवर पाणी भरायला.
हा, मग पुढं? तुझी बायको गेली हो गेली.
पाणी भरायला गेली आणि हिरीवर नुसती ही भांडणं.
हा, मग? विहिरीवर?
अरे हिरीवर ही भांडणं नुसती.
हा, मग?
मला माहितीये माझी बायको किती भांडोरी आहे. ऐकते का ही बाई कोणाला?
मग काय झालं?
एकदम भांडोरी आहे.
थोडस.
अरे ऐकून खाईल सगळ्यांना ही. म्हटलं ही भांडते कशाला, रोज भांडते.
हा, मग पुढं?
मी दरवाजातनं वाकून बघितलं.
थांब, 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 थांब.
तर मी दरवाजातनं वाकून बघितलं.
हा,
तू वाकून बघितलंस?
तर मग तर माझी बायको एका बाजूला उभी.
एका बाजूला उभी.
म्हटलं ही भांडोरी बाई एका बाजूला कशी काय उभी? आणि तिथं ना भलत्याच कोणतरी दोन बाया भांडत होत्या.
काय बोलतो?
अरे मग अरे लय मोठ्या.
हा, ते मी होतो, त्याच्यात माझी बायको नव्हती ना?
हा. तुझ्या बायकोला मी वळखीत नाही.
काय बोलतो?
मग अरे त्या दोन बायका भांडत होत्या.
हा, मग?
मी म्हटलं नुसतं एका मकावर वतरच,
हा.
एका मकावर उतरत.
हांड हापटीत, कलशे हापटीत, वाडगी
हा.
सावकाश आपण.
पण हापटीत. म्हटलं ह्यांना झालं काय?
हा, पुढं सांग.
बोलून घेतलं आणि बघितलं त्या दोघींपैकी एक जास्तच भांडत.
हा. लय लय माणूस
लय लय म्हणजे नुसती दुसऱ्यावर नुसता चढून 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 घे.
सावकाश सावकाश, नाही माझ्यावर चढशील.
त्याच्यावर चढशील.
चढून चढून घे. मी नजरेतनं बघितलं आणि जी धाव घरातनं मारली,
हा. हा.
तू धाव मारली.
ती जोरात मारली, गेलो हिरीवर, पप्पी घेतली आणि घरात पळालोय.
चौका दे. घेतली घरात पळाला.
तिचीच घेतली आणि घरात पळालो. आणि बायकोचं डोलं वर, दांडका घेतला.
वर म्हणजे वर वर नाही का तुझी बायको?
बायको माझी वर नाही, माझं वर. माझं गेलं वर.
हा.
बायकोन दांडका घेतला आणि जी माग लागली ती वरच्या दारात, तेव्हा मी मागच्या दारातनं फशियार
काय बोलतोस?
कशा?
हा फशार झालो.
हा.
म्हटलं ठेवणार आहे की ही मला आता.
बर.
गेलो मी आणि मला त्याच्यात ना तिनं 2 दिवस पावटं खायला घातला.
हा.
अरे मग पावटं खायला घातला.
तर मी म्हणतो, तर पावटं सोलून दिला नव्हतं तर फक्त डालब्या दिला होता.
आ, अरे मला तर नंतर समजलं.
हा.
अरे तर काय झालं माहितीये काय, त्या माझ्या बायकोंना वाडग्यात ठेवलं नव्हतं पावटं फुगायला फुगायला.
हा. हा. फुगायला
आणि हसला एक एक पावटा
मोठा.
ला एक एक पावटा.
हा. अरे मी म्हटलं हा पावटा एवढा फुगला, मी आपला खा खा खाल्ला
हा. काय बोलतोस?
खा खा खाल्लंच.
आणि मला त्यांना हगवण लागली. आणि नंतर समजलं तर माझ्यासाठी नव्हतं, बैलांना फुगवला नव्हतं.
हा.
आणि मी कसं, अरे मागणं,
पण मला असं वाटतं की माहितीये काय,
पुसला ना त्यात मागाशी.
पुसला पुसला मी ऐक.
अरे त्यांना काय झालं, मला ना लय जोराची लागली, पण मी घरात जाऊ कसा?
हा बरं, हा
मी घरातच जाय नाही, बायको दरवाज्यातच उभी ना रे.
दरवाजा तुम्ही
येता कधी न कशी घेतली होती दाखवतात मला. या म्हटलं असं काय झालं, मला ना समजलं नाही.
मग काय?
मी त्याला पर्यावर पर्यावर बघत तर काय पर्यात पाणीच.
हा
तारली.
आता म्हटलं करू काय, पण माझ्या काहीच राहावं नाही रे.
काय केलास काय?
तर मी तिथं बसला बसला एकदम.
हा
तेवढ्यात यांना आवाज दिला मला, यांना आवाज दिला तेव्हा मी तुला काय सांगू, कुठं घाशीत कुशीत आलाय का म्हणलं, पाठी लागलंय नाही ना,
जरा पिवला पिवला दिसतोय.
काय म्हणतोस?
होय,
पुसला ना त्यात.
बरं ते सगळं जाऊ दे, मी मुद्द्यावर येतोय आता.
तू मुद्द्यावरच ये.
म्हणजे मला काय म्हणायचंय, तू मला इथं बोलवला कशाला?
हा
हा मला सांग.
ही लय मोठी स्टोरी आहे.
हा
आपल्या देवाने लय मोठी कामगिरी सांगितली.
हा काय म्हणतोय, काय सांगितली नाही?
होय, ह्या 1600 360 गवळणी आहेत ना, ते आपल्या गोकुळातलं दही दूध घेऊन कंसाच्या घरात जात आहेत.
हा काय म्हणतोय, मग आपण काय करायचंय?
होय, आपण त्यांना अडकवायचं.
नाही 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 नाही, मला हा जमणार नाही.
अरे गुलाबा,
अरे बाबा, आताच्या पोरींचा काय नेम सांगू शकत नाही, काय करतील का वाटोलं लावून टाकतील माझं.
अरे मी हाय,
अच्छा तू आहेस, म्हणजे
अरे बाबा,
मी हाय.
मी एकटा नाही ना.
आम्ही सोबत आहोत तुझ्या, फक्त तू मोरक्या.
हा मग मी मोरक्या पुढं, मी मोर आणि तुम्ही मागणं
हा
हा, आम्ही माग.
चालेल.
हा
पण आहेत कुठे त्या मला दाखवाल काय?
चल तर
हा मी दाखवतो,
हा, मला घेऊन चाला तुम्ही.
माझ्या मागून ये.
नको मेरे सगळा दिसेल.
तुम्ही माझ्या मागणी या.
तुझ्या मागणं तुझं लय मोठं आहे, तुझी वाट दाखवायला रे.
हा, माझ्या मागणी.
चल तू कुठं आहे तर दाखव मग.
सुदामा ऐक, हा पुसत आलाय त्या वाटण नको, दुसऱ्या वाटणचं.
हा
चालेल, दुसऱ्या वाटेन जाऊया.
हा चल जा, कुठं आहे तर.
चालेल.